तथाकथित RTI कार्यकर्ता नितीन घोले याला ठाणे शहर पोलीस खंडणी पथकाने रंगेहात खंडणी घेताना केली अटक. कल्याण येथील संतोष बार अँड रेस्टॉरंटमध्ये तथाकथित RTI कार्यकर्ता नितीन घोले याला ठाणे शहर पोलीस खंडणी पथकाने रात्री 12 वाजेच्या सुमारास 50,000 रुपयांची खंडणी घेताना रंगेहात अटक केली आहे. कल्याणमधील ताल, अमर पॅलेस, शैलेजा, संतोष, नीलम असे प्रत्येकी एक बार 10,000 रुपयेच्या हिशोबाने 50,000 रुपये खंडणी वसूल करण्याच्या प्रकरणी त्याला अटक करण्यात आली आहे. हा तथाकथित RTI कार्यकर्ता खंडणी बहाद्दर असून बार चालकांना नेहमी सतवत असे आणि पैशांची मागणी करत असे. हा खंडणी बहाद्दर आपण पाहू शकता की कशा प्रकारे व्हिडिओमध्ये बोलत आहे की मी मॅटर काढलं ना तर DCP साहेब अतुल झेंडे कारवाई करणार नाही, ना इकडचं राहणार ना तिकडचं राहणार.
उल्टा चलेगा वो धंधा, देख लो.
हाँ
मेरा मैं मैटर निकालूंगा ना तो अतुल झेंडे इतना कार्रवाई नहीं करेगा, ना इधर करेगा ना उधर करेगा.
हाँ
मैं मैटर निकालूंगा ना तो अतुल झेंडे इतना कार्रवाई नहीं करेगा, ना इधर करेगा ना उधर करेगा. वो क्या हुआ उस दिन, आज भी इधर जो हुआ ना, कल का अपना हुआ ना रेड, वही गुस्से की वजह से इधर भी रेड हुआ.
हाँ,
तो उन लोग क्या बोला, हमारा इधर रेड हो रहा है ना, उधर हुआ ना दो जगह, उनका अभी माहौल चल रहा था.
किधर? उधर उधर, हाँ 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 हाँ.
अगर धंधा नहीं चले तो थोड़ी कोई होटल वाला दे रहा है उनको. तो उन लोग ऑलरेडी चिढ़े 3-4 महीने से.
एवढंच नाही तर पुढे पहा, या माणसाची मजल CP साहेबांपर्यंत गेली आहे. पहा काय बोलतोय.
और अभी किधर रेट नहीं वहाँ
होएगा ना, कल मेरे को रिपोर्ट आएगा ना,
हाँ
कल उन लोग खुद रिपोर्ट करेंगे. आशुतोष सर मेरे को रिपोर्ट करेगा, आशुतोष डुमरे सर मेरे को रिपोर्ट करके इधर रेड हुआ.
हाँ, कौन सा कौन सा?
आशुतोष डुमरे CP,
डुमरे साहेब CP.
अच्छा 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 अच्छा.
CP साहेब आशुतोष डुमरे हे याला कारवाई संबंधित रिपोर्ट करत असतात.
उन पे एक्शन लिया ना, मतलब उनको ही सस्पेंड करने के लिए लगाया CP साहब कार्रवाई नहीं किया ना 2 महीने में,
हाँ, इसको सीपी साहब को. हाँ.
इसके लिए उनको ही सस्पेंड करने के लिए लगाया, तो उन लोग अभी खुद कार्रवाई कर रहे हैं.
सोबतच पहा कशा प्रकारे बोलत आहे की कारवाई न केल्यामुळे CP साहेबांना सस्पेंड करायला लावले होते. कल्याणमधील खडकपाडा येथे राहणारा नितीन घोले हा इसम आणि त्याच्यासोबत राज चिखले म्हणून त्याचा साथीदार देखील या सर्व प्रकारात सामील असल्याचे आढळून आले. ठाणे शहर पोलीस खंडणी पथकाद्वारे नितीन घोले याला रंगेहात अटक करण्यात आली असून राज चिखले हा पळून जाण्यात यशस्वी झाला आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.